व्हायच्या पायावर कोयता घुसवतो थांब. हा, पाय पड, पाय पड भाऊच्या. अरे राम रे, भाऊच्या पाय पड. अरे राम रे, पाय पड. हो, चल चल चल, सीधा चल. हे मोरे, मार तू मार. ए चल रे, ए चल तू चल. देख ए देख. अरे मोरे, मला पाहून सगळे पळतील. चल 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 चल.
देवळालीत कोयता गँगने एकावर जीवघेणा हल्ला केला. नंतर नागरिकांना कोयते दाखवत बिनधास्तपणे भर रस्त्यात नाच केला. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची तीव्र लाट पसरली आहे. नाशिकप्रमाणेच देवळाली कॅम्पमध्ये कोयता गँगने नंगानाच सुरू केल्याने अशा गुंडांचा कडकपणे बिमोड करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान जखमीला कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी संतोष राजेंद्र जाधव, वय 39, राहणार मटन मार्केट, संसारी नाका, हे परिवारासह राहतात. मंगळवारी रात्री 1च्या सुमारास जाधव हे घरी जात असताना सिलेक्शन कॉर्नर दुकानासमोर ओळखीचे योगेश सुनील जाधव, ऋषिकेश दिनेश लोखंडे, यश विकास मोरे हे तिघे ॲक्टिवा MH 15 JV 4077 दुचाकीवर हातात कोयते घेऊन आले. रस्त्यात संतोष जाधव यांना थांबवत पैशांची मागणी केली. त्यांनी पैसे देण्यास नकार देताच त्यांच्या डोक्यावर कोयता मारला. यश मोरेने लाथा बुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत त्याच्या खिशातील 3600 रुपये काढून घेतले. रस्त्यावर नाचत लोकांना कोयता दाखवत दहशत निर्माण केली. संतोष जाधव यांना नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी योगेश जाधवला अटक केली आहे. दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक.